हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Anybody. Anybody चा मराठीत अर्थ कोणतीही व्यक्ती होत आहे. Anybody ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She doesn't know anybody in the office. दुसरा वाक्य आहे, Is anybody at home? I want a glass of water. तिसरा वाक्य आहे, Has anybody seen my pen? चौथा वाक्य आहे, Is there anybody who can tell a fairy tale? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.